तुम्ही पीक विमा भरलाय का? एक रुपयात विमा शेतकऱ्यांच्या पिकाला आर्थिक संरक्षण देणारी ही योजना तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहतात Khed Times शेतशिवार या स्पेशल व्हिडिओत आपलं स्वागत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यात खरीप हंगाम 2024 साठी पीक विमा भरण्याची सुरुवात 18 जूनपासून सुरू झाली आहे. शासनाच्या पोर्टलवर ही प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी 15 जुलैपर्यंत मुदत असणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन राज्य कृषी मंत्रालयाकडून करण्यात आले आहे. आजच्या या व्हिडिओत आपण पंतप्रधान पीक विमा योजनेची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया एक रुपयात पीक विमा देणारी ही योजना नक्की आहे तरी काय? भारतात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये आहे. अवकाळी पाऊस, गारपीट, पूर, शेतकऱ्यांच्या पिकाचं जर नुकसान झालं तर पिकासाठी घेतलेल्या कर्जाच्या बोजाखाली आजवर अगणित शेतकऱ्यांचे प्राण गेले आहेत. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांसारख्या अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणं, पिकांच्या नुकसानीसाठी अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचं आर्थिक स्थैर्य अबाधित राखणं यासाठी शेतकऱ्यांच्या पिकाचा विमा काढून त्या विम्याच्या हप्त्याची रक्कम शासन भरतं. शेतकऱ्याने फक्त 1 रुपया भरून हा विमा घ्यायचा, अशी ही पंतप्रधान पीक विमा योजना आहे. आता पाहूया या विमा योजनेचे उद्दिष्ट आहे तरी काय. याआधी म्हटल्याप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीत शेतकऱ्याला आर्थिक स्थैर्य देण्यासोबतच नाविन्यपूर्ण आणि सुधारित मशागतीचं तंत्रज्ञान वापरण्यास त्यांना प्रोत्साहन देणं, कृषी क्षेत्राच्या पाठपुराव्यात सातत्य राखणं, जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्याच्या पिकाचं संरक्षण होईल, अशी काहीची उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शासनानं ही योजना राबवली आहे. नक्की कधीपासून ही योजना सुरू आहे, या योजनेचा थोडक्यात इतिहास आपण जाणून घेऊया. सगळ्यात आधी 1985 साली राजीव गांधी हे पंतप्रधान असताना केंद्र शासनानं देशातील पहिली पीक विमा योजना सुरू केली. 1999 साली NDA सरकारनं राष्ट्रीय कृषी विमा योजना लागू केली. या योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षणासाठी विमा काढण्यात येत असला तरी या योजनेत सर्व पिकांचा समावेश करण्यात आला नव्हता. 2004 नंतर सत्तेत आलेल्या काँग्रेस सरकारने काही बदलांसह ही योजना चालू ठेवली होती. त्यानंतर 13 जानेवारी 2016 साली मोदी सरकारनं पंतप्रधान पीक विमा योजना पुढे सुरू ठेवली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून मागील वर्षी विक्रमी 1 कोटी 70 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून या योजनेत सहभाग नोंदवला होता. हा झाला इतिहास. आता पाहूया या योजनेची वैशिष्ट्ये. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी संपूर्ण राज्यामध्ये एकच विमा कंपनी आहे. अन्य खाजगी विमा कंपन्या Agriculture Insurance Company of India शी संलग्न करण्यात येणार आहे. हा विमा केवळ उत्पादनातील घट एवढ्यापुरताच मर्यादित नसून पीक काढणीनंतर पिकाचे झालेले नुकसान तसेच चक्रीवादळे, भूस्खलन, बिगर मोसमी पाऊस अशा स्थानिक पातळीवरील आपत्तींपासूनच संरक्षणासाठीची ही विमा योजना आहे. पिकांच्या नुकसानीची स्थिती जाणून घेऊन विम्याच्या रकमेवर हक्क सांगण्याची प्रक्रिया जलद व्हावी यासाठी सुदूर संवेदन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. ही विमा योजना सर्व शेतकऱ्यांसाठी खुली आहे, मात्र कोणावरही बंधनकारक नाही. ही योजना अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील केवळ अधिसूचित पिकांसाठी तसेच ऐच्छिक आहे. खातेदारांच्या व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. या योजनेअंतर्गत सर्व पिकांसाठी 70% जोखीम स्तर निश्चित करण्यात आला आहे. आता पाहूया कोण कोण या योजनेसाठी पात्र असणार आहेत. जमीन मालकांसह कुळाने किंवा भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ही योजना ऐच्छिक असेल. विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे? बिगर कर्जदार शेतकऱ्यांना आपला सातबाऱ्याचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पीक पेरणीचं स्वयं घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेचे किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरच्या मदतीनं आपण पीक विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात CSC च्या मदतीनं आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा या पोर्टलवर स्वतःही अर्ज करू शकता. अर्ज भरताना ही काळजी घ्या. अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणे असावा. पीक विम्यातील नुकसान भरपाईची ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. त्यासाठी आपले बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणं आवश्यक आहे. याकरिता बँक मॅनेजर तुम्हाला अधिक माहिती देऊ शकतात. आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव एकसारखे असायला हवे. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी CSC विभागासह रुपये 40 मानधन केंद्र सरकारने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत CSC विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया CSC चालकांना द्यावा लागणार आहे. या योजनेचा लाभ तुम्हाला जर घ्यायचा असेल तर पिकाची ई पीक पाहणी नक्की करून घ्या. तुमच्या स्मार्टफोनच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या पिकाची अपडेट ऑनलाईन टाकू शकता. ही योजना अपडेट पीक विम्यासाठी ग्राह्य धरली जाते. त्यामुळे पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी करणं आवश्यक आहे. Khed तालुक्यात प्रामुख्यानं भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, भुईमूग, सोयाबीन आणि कांदा ही खरीप हंगामी पिकं घेतली जातात. या पिकांना संरक्षण या योजनेतून मिळणार आहे. तसेच रब्बी हंगामातील गहू, बाजरी, हरभरा या पिकांनाही या योजनेतून संरक्षण मिळणार आहे. आता पाहूया या योजनेतून कोणत्या पिकाला हेक्टरी किती विमा संरक्षण मिळेल आणि त्यासाठी सरकार शेतकऱ्याला 1 रुपया धरून किती हप्ता भरणार आहे. भातासाठी प्रति हेक्टरी 51,760 रुपये विमा शेतकऱ्याला मिळेल. या विम्यासाठी 1,552.80 रुपये हप्ता असणार आहे. ज्वारी पिकासाठी प्रति हेक्टरी 27,000 रुपयांचा विमा दिला जाणार असून त्यासाठी 4,860 रुपये विमा असेल.
बाजरीसाठी प्रति हेक्टरी 24,000 रुपयांचं विमा संरक्षण दिलं जाईल, त्यासाठी 2,640 रुपयांचा हप्ता असेल. नाचणी पिकासाठी प्रति हेक्टरी 20,000 रुपयांच्या विम्याची तरतूद शासनानं केली आहे, त्यासाठी 800 रुपयांचा हप्ता शासनाकडून दिला जाणार आहे. तुरीला प्रति हेक्टरी 35,000 रुपयांचं विमा संरक्षण देण्यात येणार असून त्यासाठी 7,350 रुपये हप्ता असेल. मूग, उडीद या पिकांसाठी प्रति हेक्टरी 20,000 रुपयांच्या विम्याची तरतूद आहे, त्यासाठी हप्ता 5,000 रुपये असेल. भुईमुग पिकासाठी प्रति हेक्टरी 40,000 रुपये विमा संरक्षण असून 3,200 रुपयांचा हप्ता असणार आहे. त्याचप्रमाणे सोयाबीनसाठी प्रति हेक्टरी 49,000 रुपयांचा विमा आणि यासाठी 3,920 रुपयांचा हप्ता असेल. कांद्यासाठी प्रति हेक्टरी 80,000 रुपयांचं विमा संरक्षण मिळणार आहे. कांदा विम्याचा हप्ता हा 6,400 रुपये असणार आहे. शेतकऱ्यांना 1 रुपया भरून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. बाकी हप्त्याची रक्कम शासनाकडून भरण्यात येणार आहे. जर नुकसान झालं तर वर सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याला विम्याची रक्कम मिळेल आणि आर्थिक संकटातून शेतकऱ्याचा बचाव होईल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पंतप्रधान पीक विमा योजनेबाबत तुम्हाला काय वाटतं? ही योजना खरंच प्रभावी आहे का? शेतकऱ्यांना या योजनेत खरंच लाभ होतो का? हे आम्हाला कमेंट्स बॉक्समधून नक्की कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळाली असेल तर व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करायचं तेवढं लक्षात असू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.